नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना आहे, तर ही घटस्थापना कशी करावी याची पूजाविधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर नवरात्र उत्सव हा 3 ऑक्टोबर रोजी आहे. नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेचे 9 दिवस मनोभावे पूजा केली जाते. नवरात्र उत्सवात सर्वत्र वातावरण आल्हाददायक आणि आनंददायी असते. सर्वत्र नवरात्र उत्सवाची लगबग दिसते. नवरात्र उत्सव हे अश्विन शुक्ल पक्षात प्रतिपदेच्या तिथीपासून सुरू होऊन नवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्र हे शाक्तपंथीय मानले जाते. शारदीय म्हणण्याचे कारण इतकेच की हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. नवरात्रात घटस्थापनेचे विशेष महत्त्व आहे. कलश स्थापना किंवा घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदा तिथीला केली जाते. घटस्थापनेला देवीचे रूप मानले आहे. देवी या कलशाच्या रूपात घरात आगमन करते. यंदा गुरुवार 3 ऑक्टोबर पासून सुरू होणार आहेत, तर 12 ऑक्टोबरपर्यंत ही नवरात्रीचा कालावधी आहे. घटस्थापना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 3 ऑक्टोबर रोजी केली जाईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरातील मंदिरात कलशाची स्थापना करून देवी आईची प्रतिष्ठापना केली जाते. घटस्थापना शुभ मुहूर्तावर विधिविधानाने करावी. कलशाची स्थापना मंदिराच्या उत्तर पूर्व दिशेला करावी. चौरंग ठेवून कलशाची स्थापना करावी. सर्वप्रथम गंगाजल शिंपडून ते स्थान पवित्र करावे. यानंतर पाट किंवा चौरंगावर कुंकू स्वास्तिक बनवून कलश स्थापित करावा. पाटाच्या किंवा चौरंगाच्या आजूबाजूला रांगोळी काढावी. कलशात आंब्याचे पानं ठेवून त्यात पाणी किंवा गंगाजल भरावे. त्या पाण्यात एक सुपारी, नाणी, तांदूळ, दुर्वा, हळकुंड एकत्र करून कलशात टाकावे. कलशाचा 8 ही बाजूने हळदी कुंकवाचे बोटे ओढावे. कलशावर नारळ लाल कपड्याने गुंडाळून ठेवावे. तांदळापासून अष्टदल बनवावे आणि देवीची टाक किंवा मूर्ती तामणात ठेवा. कलशाच्या स्थापनेबरोबरच एक अखंड नंदादीप प्रज्वलित केले जाते. कलशाची स्थापना केल्यानंतर मा शैलपुत्रीची पूजा करावी.
हातात लाल फुले व तांदूळ घेऊन मा शैलपुत्रीचे ध्यान केल्यानंतर मंत्राचा जप करून मातेच्या चरणी फुले व तांदूळ अर्पण करावे. मा शैलपुत्रीचा भोग गाईच्या तुपापासून बनवावा. केवळ गाईचे तूप अर्पण केल्याने रोग आणि समस्यापासून मुक्ती मिळते. तर घटस्थापना करण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य अशाप्रमाणे आहे. हळद, कुंकू, नागिलीचे पाने, सुपारी, नारळ, दुर्वा, 5 फळे, कापसाची वात, चौरंग, तांदूळ, हळकुंड, देवीची टाक किंवा मूर्ती किंवा फोटो, ज्वारी किंवा गहू किंवा 7 वेगवेगळे धान्य, त्यामध्ये मसूर, गहू, करडी, हरभरा, जव अशा प्रकारे देवीची ओटी, अखंड नंदादीप, निरांजन, कापूर, उदबत्ती, धूपबत्ती आणि नैवेद्य अशा प्रकारे आपल्याला साहित्य लागणार आहे. तर यानंतर घटस्थापनेची पूजाविधी बघूया. आपल्या कुलदेवाचा किंवा नित्यपूजेच्या देवाच्या उजव्या बाजूस तांबड्या मातीची देवी करून त्यावर शुद्धोदकाने भरलेल्या वा वारळ गोठून इत्यादी पवित्र ठिकाणची माती आणून 7 प्रकारची धान्य पेरतात किंवा ज्वारी, गहू घालतात. कलशाची स्थापना करून त्यावर पूर्ण पात्र ठेवून त्यात श्री देवीची मूर्ती किंवा तद्भावी नारळ ठेवून पूजा वगैरे करणे याला घटस्थापना असे म्हणतात. ही पहिल्या दिवशी करून 9 दिवस तो घट तसाच ठेवायचा असतो. तर याप्रमाणे कलश स्थापना झाल्यावर त्या कलशावर कुंकवाने अष्टदल काढावे आणि श्री वरुणाय नमः सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पम समर्पयामी असे म्हणून त्या घटाला गंध, फूल, अक्षता व्हाव्या. यानंतर त्या पूर्ण पात्रामध्ये देवीची किंवा आपल्या मुख्य कुलदेवतेची मूर्ती ठेवावी. तसेच शक्य नसल्यास त्या कलशावर नारळ ठेवावा, म्हणजे हे देवस्थापना पूर्ण झाले. घटस्थापना केल्यावर 9 दिवस कलशावर माळ बांधावी. दररोज एक माळ बांधायची आहे. दररोज देवीची आरती करायची आहे आणि कुटुंबात सर्वांचे मंगल हो अशी कामना करायची आहे. तर नवरात्रात पूजेचे नियम अशा प्रकारे आहे. अश्विन शुक्ल प्रतिपदेला ब्रह्ममुहूर्तात स्नान करावे. घरातील कोणत्याही पवित्र जागेत स्वच्छ मातीने वेदी बनवावी. वेदीत जव आणि गव्हाचे दाणे मिसळून पेरावे. वेदीवर किंवा त्याच्या जवळच्या पवित्र जमिनीची पूजा करावी आणि त्या ठिकाणी सोनं, चांदी, तांबा किंवा मातीचे घट स्थापित करावे. यानंतर त्या कलशात किंवा घटात आंब्याचे पान, दुर्वा आणि पंचामृत टाकून त्यांच्या तोंडाला पवित्र सूत्र बांधावे. कलश किंवा घट स्थापनेनंतर गणपतीची पूजा करावी. यानंतर वेदीच्या बाजूने देवी आईची कोणतीही धातू, दगड, माती तस्वीरीची विधिविधानाने स्थापना करावी. नंतर मूर्तीचे आसन, पाद्य, अर्ध, आचमन, स्नान, कापड, गंध, अक्षत, फुले, धूप, दिवा, नैवेद्य, आचमन, पुष्पांजली, नमस्कार आणि प्रार्थना करून पूजा करावी.
दुर्गा सप्तशतीचा पाठ,
दुर्गास्तुती करावी. पाठाचे वाचन केल्यानंतर दुर्गेची आरती करून प्रसाद वाटप करावा. कन्यांना जेवण द्यावे. नंतर स्वतः फळे खावे. प्रतिपदेपासूनच घरात जव पेरण्याची विधान आहे. नवमीच्या दिवशी हे जव डोक्यावरून ठेवून एखाद्या नदी किंवा तलावात विसर्जित करावे. अष्टमी आणि नवमी या महातिथी असतात. या दोन्ही दिवसात पारायण केल्यावरच हवन करावे आणि आपल्या सामर्थ्यानुसार सवाष्णी, ब्राह्मण, कुमारिकांना जेवायला द्यावे. नवरात्रीत आपल्या कुलदेवतेची तसंच घरात जी घट बसतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते. म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. एका ताटात साडी ठेवायची. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर, तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड कोपऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडी साखर देखील असावी. अनेक लोक पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचाच आहे. याला तांबूळ असं म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाष्णीला पण देऊ शकता.
तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. यासोबतच एखाद्या गुरुजींना शिधाही द्यावा. तर अशा प्रकारे घटस्थापना करावी आणि देवीची ओटी भरावी आणि ह्या नियमाचे पालनही करावे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.